वरवटबकाल येथील वार्ड क्रमांक चारमध्ये नुकतंच ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराची स्थापना करण्यात आली. स्थापनेच्या दिवशी या परिसरातील शेकडो महिला, पुरुष, आबालवृद्धांना या ठिकाणी तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक चारमध्ये असलेल्या या जागेत स्थानिक नागरिकांनी समोर येऊन या ठिकाणी या मंदिराची निर्मिती केली आहे. निर्मितीच्या निमित्तानं आज परिसरातील शेकडो महिला पुरुषांना या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन करण्यात होतं. त्यानिमित्तानं गाव आणि परिसरातील शेकडो नागरिक या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देणगी विभागातसुद्धा अनेकांनी आपला सिंहाचा वाटा नोंदविला. महिला, पुरुष यांची उपस्थिती हे या ठिकाणचं उल्लेखनीय होतं. ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि गावकरी, प्रतिष्ठित नागरिक यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती प्रकर्षाने दिली. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवटबकाल.